मराठवाड्यामध्ये दोन चार दिवसापासून पाऊस चालू आहे, त्यामुळे नांदेडची गोदावरी नदी पूर्ण दुथडी भरून वाहत आहे. तो पलीकडचा जो छोटा नावघाटचा ब्रिज आहे तो पाहू शकतो आपण, पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि हा जुन्या मोंढ्यातला पूल आहे तो अलीकडे दिसतोय. त्याच्या शेजारी आपण पाहू शकतोय मंदिर जे आहे ते अर्ध पाण्यामध्ये गेलेलं आहे. त्यानंतर हा गुरुद्वाराचा परिसर. आणि ही जी स्मशानभूमी आहे ती पाणी गेल्यामुळे बंद झालेली आहे. बंद. इकडच्या साईडला पण तुम्ही पाहू शकता पूर्ण पाणी गेलेलं आहे. आणि सध्या पुलावरती जाळ्या लावण्याचं काम चालू आहे. त्या साईडला पण बघू शकता, या साईडला पण चालू आहे. सेफ्टी नेट बसवण्याचं काम चालू आहे.